बारा वाटण दुर्च्यान न्यावरा जन्म जायाचा पुन्हा नाही होयाचा संसार पाण्याचा पाण्याचा बुडबुडा जाईल घरून जाईल वसरून आला अहंकारा सोडला पसारा चालला निज घरा कोणी नाही कोणाच एकल ययाच एकल जायाच तुमचा येल मंडवा मंडवा सराव नाता पंताचे पाळणे लोंबाव आशीर्वाद गायेचा वासुदेव लेकेचा माये वाचून ही माया आहे राम बापा वाचून हा जन्म आहे राम भावा वाचून वळवण आहे राम या जोड्या वाचून कुंकू आहे राम पुतरा वाचून कोडीला दीपक वसुदेवा वाचून उद्धार आहे गुरु एवढा मार्ग नाही महादेव दत्त.
बरोबर काय नाही. चालू द्यायचे काय नाही. राहू दे.